चावी दे ना मोरीची.
चला, तीन जण live ला आलेले आहेत. live ला स्वागत आहे सगळ्यांचं. प्लीज कॉमेंट करा, कॉमेंट येऊन द्या. लाईक केलं नसेल तर लाईक करा प्लीज.
ए, ते लावायचं नाही का टाकीला? नाही रे.
चला, कोणाची कॉमेंट पहिल्यांदा येते बघू. आता पाच जण live ला दिसत आहेत मला. सगळ्यांची होळी कशी गेली? मस्त गेली का? आज फायनली दहावीचे पेपर सगळे संपलेत. आता बऱ्याच लोकांना सुट्ट्या लागतील दहावीच्या पोरांना. तुमच्याकडे कसा उन्हाळा आहे? आता आमच्याकडे आहे जरा, आज जरा आभाळ आहे आमच्याकडं. आज एवढं नाही गरम होत, पण दोन आज जरा टेम्परेचर डाऊन आहे, नाही तर खूप खूप उकाडा होतो रोज उठून. माझे Vlog कसे आवडतात तुम्हाला का शॉर्ट व्हिडिओ आवडतात? Vlog तर आता बनवत एक महिना झाला बनवलाच नसेल मी, शॉर्टच व्हिडिओ असतात माझे. Vlog बनवणार आहे. एकदा सबस्क्रायबर माझे चांगल्यापैकी बऱ्यापैकी झाले का पंधरा वीस हजार, मग Vlog बनवायला चालू करणार आहे.
एक गोल स्टॅक ना.
पाच.
हे चॉकलेट द्या ना.
हं? हे किती? पाच.
ते घ्या पाच आणि चार नऊ. चुरडा म्हणजे सात घ्या. नका चुन नऊ.
Like done, धन्यवाद.
चुन पुढे द्या ना.
कालप्पा कशात झालं का जेवण बिवण? बोला, कशी गेली होळी तुमची? आता तब्येत कशी वाटते, बरी आहे का? बोला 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 बोला. माझा आवाज येतो क्लिअर ना? हो, तुमचा? माझं पण झालं जेवण. आज जरा उशिरा जेवण झालं, जरा थोडं घरातलं काम चालू होतं.
कुठे काढता पडते झालं.
हां हां.
क्लिअर येतोय आवाज ना? आला दोनच मिनिटात बरं का. जरा एक बोरिंग चालू करून येतो, दोन मिनिटात परत आलो रिटर्न.
जेलपिन नाही का? पेंटॉनिकचा पेंटॉनिक जेलपिन नाही का? कोणता कोणता आहे?
ऑप्टेन आहे.
हं?
ऑप्टेन आहे, ऑप्टेन.
दुसरं नाही का? दुसरं कोणता आहे?
दुसरा नाही.
पाणी वाटलं.
किती वाली?
पाणी वाटलं.
किती आली?
आहे का बाडीवर?
आहे का नाही?
नॉर्मल. नॉर्मल.
नॉर्मल पाहिजे.
हा, थोडी जरा बोरिंग चालू करायची होती तर त्यामुळे गेलो होतो. आलो परत, चालू केली live. चला बोला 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 बोला, आलो आलो परत. बाकी कसं काय म्हणताय, काय चाललंय बाकी? घरी सगळे चांगले आहेत ना? आज संध्याकाळी पण live घेणार आहे, पण मला वॉच टाइम लवकर कव्हर करायचा म्हणून दोन टाइम live चालू केले आता, दुपारची पण आणि संध्याकाळची पण. कारण वॉच टाइम लवकर कव्हर करायचा आहे मला. हो, संध्याकाळी अकरा वाजता परत live असणार आहे माझी, काही टेन्शन घेऊ नका. live अकरा वाजता परत आहे आपली. कारण काय संध्याकाळी अकरा वाजता बहुतेक लोकांना कधी वेळ नसतो, मग दुपारच्या ठेवली की live बरेच लोक जरा फ्री असतात, मग जरा प्रेक्षक वर्ग जास्त असतो, ऑडियन्स जास्त येते, मग माझे पण सबस्क्रायबर येतात, जॉईंट होतात मला माझ्याशी.
प्लीज बाकीच्यांनी पण कॉमेंट करा प्लीज. लाईक केलं नसेल तर लाईक करा. बाकीचे काय कॉमेंट करत नाहीत? उपवास आहे काय सगळ्यांचा? बाकी काय म्हणताय बोला. आता तब्येत कशी वाटते? बोला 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 बोला, कॉमेंट करा. बाकीच्यांनी पण कॉमेंट करा प्लीज. सहकार्य दाखवा. live ला आलात तर कॉमेंट करा प्लीज.
सेठ जी है क्या आज?
क्या?
दुकान दो
कितने वाला चाहिए?
पंद्रह वाला छुट्टा रहेगा सेठ जी? दो सौ सौ का
नहीं नहीं, इतना नहीं ना छुट्टा छुट्टा रहेगा ना तुम्हारे पास?
नहीं है,
नहीं है क्या?
पाँच दस रुपये रहेगा
सौ है क्या?
देखा, इस महीने में बहुत प्रॉब्लम चल रहा है सेठ जी.
हम्म
जो आता है बड़ा लोन. आज जल्दी आ गए, छुट्टी हो गया.
हम्म वगैरे सत्तर अस्सी पचासी. ओके.
लाइट जा रहा है क्या?
नहीं, वो चार्जिंग बल्ब है. कस्टमरशी कस्टमर करता करता live ला येतोय.
हम्म
एक छोटंसं दुकान आहे ना माझ्या घरची चालवतात. कधी मी नसतो कुठं काय माझी साईट चालवतो, मग मी आपला दुकानावर थांबतो. आता सध्या सगळ्या माझ्या साईट पुढच्या महिन्यात चालू होणार आहे, त्याच्यामुळे आता जरा आहे थोडे दिवस आरामावर. तर मग हाय दुकानावर, दुकानावरच live घेतो.
हे छोटंसं एक माझंच दुकान आहे, इथूनच मी live घेत असतो कायम. गेल्या वर्षी मी पूर्ण live इथूनच घेतली, त्याच्या गेल्या वर्षी दोन हजार बावीसला, बावीस तेवीसला. हा चॅनल माझा तसा दोन तीन वर्षापूर्वीचाच आहे, पण मी जास्त याच्यावर शॉर्टच व्हिडिओ टाकत होतो, जास्त सिरियस काही ब्लॉग बनवत नव्हतो. आणि live येत नसल्यामुळं माझा वॉच टाईम राहिला तो राहिला शेवटपर्यंत. नाही तर आतापर्यंत माझा मोनोटाईज चॅनल जाऊन माझा इन्कम चालू झाला असता. तर काय हरकत नाही, आता यावर्षी नक्कीच माझा मोनोटाईज होईल चॅनल. चालला विचार एवढा एक दीड महिन्यात माझा मोनोटाईज चॅनल करून टाकायचा. दुसरा एक चॅनल उघडला, त्याच्यासाठी पण व्हिडिओ बनवावे लागतात मला. आणि इंस्टाला पण व्लॉग टाक, इंस्टाला पण माझे व्हिडिओ असतात. फेसबुक पेज उघडून ठेवलं, त्याच्यावर दोन दोनच व्हिडिओ अपलोड केलेत. तर त्याच्या हिंदी हिंदी व्लॉग चॅनल उघडला आहे फेसबुक पेजवर, त्याचा पण चांगला रिस्पॉन्स आहे मला. जसं जसं मला टाईम चालू होईल तसं तसं मग एक एक ब्लॉग टाकत जातो. आता याच्यावर पण ब्लॉगिंग चालू करणार आहे थोड्या दिवसात. बोला बोला बोला, कॉमेंट येऊन द्या. कालाप्पा बोला. काल म्हणत होते मला जरा तब्येत अस्वस्थ वाटते, आज जरा बरं वाटतंय का तुम्हाला? मी सांगितलेला उपाय केला का? आज संध्याकाळी, हा संध्याकाळी पण live घेणार आहे अकरा वाजता. संध्याकाळी अकरा वाजता आपली live असते फिक्स. ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांनी प्लीज, मी आता कम्युनिटीला पण टाकत जाणार आहे. कम्युनिटीला आज टाकतो अकराचा टायमिंग. रोज माझ्या अकरालाच live असते. ज्यांना माहीत नसेल त्यांनी प्लीज live ला जॉईन करा अकरा वाजता. आणि ज्यांना नाही संध्याकाळी नाही जमत त्यांनी दुपारी जॉईन केली तरी चालेल.
पण दुपारचा माझा टायमिंग फिक्स नाही, कारण दुपारी मी कधी घरी असलो तरच दुपारचा घेत जाईल. पण संध्याकाळी माझा फिक्स टाईम आहे अकरा वाजता. बोला बोला, नवीन असेल तर प्लीज live ला जॉईन करा. चला बाय सर्वांना, पुन्हा भेटू आपण संध्याकाळी. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं माझं. मला वाटलं गेले सगळे, म्हणून मला चला आता मग live बंद करायला लागते काय. तुम्ही आता हात जेवण केलं, जेवण मागाशीच केलं मी. ओके.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. आता बरं वाटतंय का तुम्हाला जरा?
एक बाकी तरी आता आम्हाला गेला का?
नाही.
थंड ते
कालचे दहा आहेत ना? कालचे दहा आहे का?
आणि काय छाप
वीस, तीस, चाळीस.
दहा वल्ले आहेत ना चांगल्या.
हम्म. चाळीस झाले.
पाचशे दहा नाही का?
चाळीस झाले.
आणि ह्या पाच रुपयाच्या वर
या पंचेचाळीस.
वीस वीस आणि ते दहा तीस पस्तीस रुपये झाले.
पंचेचाळीस. पंचेचाळीस पंचेचाळीस झाले.
कालचे दहा ते वीस तीस काय छाप चाळीस आणि पंचेचाळीस दिले बरं का कालचे पण.
पंचेचाळीस झाले. हां हां, ओके ओके. दिले हो, कशाला?
असल्यावर काय नाही तर नसल्यावर मात्र हा.
ते तर आहेच म्हणा. हो, पंचावन्न दिले. आले का? चालले का आले?
चाललो मी आता घरी.
हा काय?
आता काय इकडं
हम्म.
चल बरं दिले बरं का सगळे.
चला, live क्लोज करतो मी आता. संध्याकाळी परत live ला या अकरा वाजता. चला, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. बाय सर्वांना.